नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो हो Shree Swami Samarth Maharaj यांचे शिष्य shree Shankar Maharaj यांच्या मठामध्ये. शंकर महाराजांचे हे मठ जुना मुंबई पुणे हायवेवरील खारेगाव येथील दत्तवाडीमध्ये आहे. योगीराज श्री शंकर महाराजांच्या मठाच्या बाजूला Shree Swami Samarth Maharaj यांचे सुद्धा मठ आहे. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांना shankar Maharaj आपले गुरु मानत होते. आपण इथे पाहतोय योगीराज श्री shankar Maharaj यांची तेरा वचने. मठाचा परिसर स्वच्छ आणि अगदी शांत आहे. इथे आल्यावर मनाला एक वेगळीच शांतता लाभते. मठामध्ये आपण पाहतोय शंकर महाराजांची संगमरवरी असलेली मूर्ती. ही मूर्ती खूप छान आहे. मूर्ती जवळून नीट पाहिली तर मूर्तीतला जिवंतपणा दिसतो. योगीराज श्री shankar Maharaj हे नाथ परंपरेतील एक सिद्ध संत होते, ज्यांचा जन्म अंदाजे अठराशे साली मंगळवेढे येथे उपासनी कुटुंबात झाला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पुण्यात धनकवडी येथे त्यांची समाधी झाली. ते त्यांच्या असामान्य आणि गूढ अशा व्यक्तिमत्वासाठी ओळखले जात असत. shankar Maharaj यांचे स्वरूप पाहता ते जगाचे नियम आणि परंपरेने बांधलेले नव्हते. त्यांची देहबोली सामान्यतः मद्यधुंद आणि वेड्यासारखी वाटत असे, ज्यामुळे लोकांना ते समजणे कठीण होते. योगीराज shankar Maharaj हे एक दयाळू आणि असामान्य गुरु होते, ज्यांनी लोकांना आध्यात्मिक मार्गदर्शन केले. स्वामी समर्थांनी शंकर महाराजांना स्पर्श दीक्षा दिली होती. shree Shankar Maharaj योगीराज होते याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला आहे. ते स्वतः मात्र नेहमी म्हणत असत, सिद्धीच्या मागे लागू नका. पण त्यांनी आपले योग सामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्याने नावलौकिक वाढतो, धनदौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून shree Shankar Maharaj म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी धनदौलत, नावलौकिक वा शिष्य परिवारादी उपाधी मागे लावून घेतल्या नाहीत. ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धीच्या मागे लागले नाहीत. पण shankar Maharaj अलौकिक पुरुष होते हे चिकित्सक विद्वानांनाही मान्य होते.
सद्गुरू shankar Maharaj म्हणत असत, मी आणि माझा गुरु वेगळा नाही. श्री स्वामी समर्थ हा माझ्या गुरुचा जप आहे. त्यांचे नाम घेतले की मला ते पोहोचते. जो खुद को जानता है वो ही मुझको पहचानता है, हे त्यांचे वचन. स्वामी समर्थांना सद्गुरू shankar Maharaj मालक म्हणत असत. योगीराज श्री shankar Maharaj नेहमी भक्तांना समोर बसून सद्गुरूचा महिमा सांगत असत. ते जेव्हा अक्कलकोटला जात असत तेव्हा आपल्या आईला मुलाने भेटावे अशा प्रेमाने साश्रू मनाने श्री स्वामींच्या समाधीचे दर्शन घेत, तासन तास वटवृक्षाच्या छायेत राहत, संपूर्ण रात्रभर जागरण करीत, रात्री गुरुशिष्यांच्या भेटी होत. shree Shankar Maharaj म्हणत असत, Shree Swami Samarth Maharaj हे आमचे एकमेव गुरु आहेत. त्यांच्या स्थानावर येऊन आम्ही सुखावतो. आपल्या सद्गुरू माऊलींच्या दिव्य समाधीवर माझ्या हातून अनेक चमत्कार घडतात. अक्कलकोटातील अनेक मान्यवर व्यक्ती महाराजांच्या भेटीला येत. महाराजांची विभिन्न नयनरम्य रूपे पाहून नम्रतापूर्वक लीन होत असत. अशावेळी अक्कलकोटला जमलेल्या आपल्या भक्तांना महाराज सांगत, माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांना नित्य स्मरा, ही माझी आज्ञा आहे. आपल्या संपूर्ण आयुष्यात श्री स्वामींची पुण्यतिथी व प्रगट दिन महाराज साजरे करायला कधीही विसरले नाहीत. योगीराज श्री shankar Maharaj नेहमी म्हणत असत, पाणी पीना छान के और गुरु करना जान के. पाणी जसे गाळून प्यावे तसे सद्गुरूची खरी परीक्षा शिष्याने घेऊनच त्याला ओळखावा. shree Shankar Maharaj यांचे आवडते पदार्थ खिचडी आणि कांदाभजी होते. दत्तवाडी कळवा येथील शंकर महाराजांचे हे मठ खूप सुंदर आहे. आपण नक्की इथे भेट द्या. आपल्या मनाला नक्कीच शांतता लाभेल. विज्ञानाच्या जोडीला अध्यात्म ही आजची गरज झाली आहे. गरज म्हणजे आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मनशांती जिथे मिळते ते म्हणजे अध्यात्माचं ठिकाण. आणि गुरुचरणी नमन व्हावे ही तर आपली संस्कृती आहे, परंपरा आहे. मठाच्या प्रांगणात येताच उजव्या साईडला श्री दत्त मंदिर आहे आणि मठाच्या समोर श्री हनुमान मंदिर आहे.
त्या साईडने काढ, मधल्या नको काढू.
ताई, आज प्रसादाची सेवा तुमच्याकडून आहे का? रोजच असते का? म्हणजे रोज संध्याकाळी इथे स्वामींचा
सोमवारी आणि गुरुवारी.
सोमवारी आणि गुरुवारी, सोमवारी आणि गुरुवारी महाप्रसाद असतो. शंकर महाराजांना जसा चहा आवडतो तसंच त्यांना सिगारेट सुद्धा आवडतो. म्हणूनच भक्त चहाबरोबर सिगारेट सुद्धा अर्पण करतात. योगीराज श्री शंकर महाराजांच्या या मठामध्ये वेगवेगळी शिबिरं आयोजित केली जातात. आज इथे आरोग्य तपासणी शिबिर लागलं होतं. मनोभावे केलेली सेवा ही ईश्वरापर्यंत पोहोचतेच, हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. आजकाल केमिकलयुक्त खाण्यामुळे आपल्याला विविध प्रकारचे आजार होतात. ते वेळीच जर तपासले गेले तर त्याचं निदान वेळीच होऊ शकतं आणि अशा आरोग्य तपासणी शिबिराचा नक्कीच फायदा होतो. आपल्याला आमचा हा व्लॉग आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि आमचं RupResha हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. योगीराज श्री शंकर महाराज की जय.